नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI आपलं स्वागत. खंडणी आणि मकोकातील आरोपी वाल्मिक कराड पंधरा आणि सोळा डिसेंबरला दिंडोरीच्या आश्रमात होता असा दावा भूमाता ब्रिगेडच्या संस्थापिका आणि अध्यक्षा तृप्ती देसाई यांनी केला. आणि त्यानंतर हाच वाल्मिक कराड शरणपूर येथील एका ज्योतिषाकडे गेला आणि त्यांनी त्याचं ज्योतिष ज्योतिष पाहिलं, त्या ठिकाणी त्यांनी त्याचा हात दाखवला असा दावा सुद्धा तृप्ती देसाई यांनी केला. आणि त्याच अनुषंगानं आपला आजचा चर्चेचा विषय आहे, वाल्मिकने हात दाखवलेला ज्योतिषी निघाला महायुतीच्या नेत्यांचाही गुरु. आणि या चर्चेमध्ये माझ्यासोबत आहे माझी सहकारी समृद्धी जाधव. समृद्धी, आपण पाहिलं की पंधरा आणि सोळा डिसेंबरला वाल्मिक कराड हा दिंडोरीच्या आश्रमात होता असा दावा जो आहे तो तृप्ती देसाईंनी केलाय. आणि त्यानंतर पाहिलं तर तो जो वाल्मिक कराड आहे त्यांनी शरणपूर मधील एका ज्योतिषाला त्याचा हात सुद्धा दाखवल्याचा दावा आता करण्यात येतो. आणि त्याचबरोबर एक विशेष बाब म्हणजे महायुतीचे नेते सुद्धा या ज्योतिषाकडे जात आहे असा दावा सुद्धा केला जातो.
नक्कीच राजरत्न, या प्रकरणामधली ही सगळ्यात मोठी अपडेट आहे, कारण वाल्मिक कराड हा पंधरा आणि सोळा डिसेंबरला दिंडोरीच्या आश्रमामध्ये होता. अण्णासाहेब मोरेंचं जे आश्रम आहे त्या आश्रमात तो राहिलेला होता, त्याने मुक्काम केला होता आणि त्यानंतरच तिथून अगदी जवळ असलेल्या शरणपूर रोडवर असलेल्या एका ज्योतिषाकडे अर्थात हस्तरेषा तज्ञाकडे तो गेला आणि त्या तज्ञाकडे त्यांनी त्याचा हात वगैरे दाखवला. त्याच्यानंतर या तज्ञाने त्याला त्याचं भविष्य सांगितलं आणि पुढची जी काही चर्चा झाली त्यानंतर मग कधी सरेंडर व्हायचं, कसं सरेंडर व्हायचं या संदर्भातल्या सगळ्या गोष्टी वाल्मिक कराडने ठरवल्या. अशा पद्धतीचे दावे केले जात आहेत. या सगळ्यामध्येच तृप्ती देसाई यांनी हा हे सगळं जे प्रकरण आहे ते खरं तर समोर आणलं आणि या प्रकरणामधला हा जो कोणी ज्योतिषी आहे हा ज्योतिषी केवळ वाल्मिक कराडचाच हात पाहण्या एवढा किंवा त्याचं ज्योतिष सांगण्या इतकाच लिमिटेड नाहीये, तर हाच ज्योतिषी महा महायुतीमधल्या अनेक नेत्यांचा सुद्धा ज्योतिषी आहे. अर्थात महायुतीमधले अनेक नेते याच ज्योतिषाकडे आपला हात दाखवण्यासाठी, भविष्य पाहण्यासाठी येत असतात, अशी सुद्धा एक खळबळजनक माहिती आता सध्याला या प्रकरणामध्ये समोर आलेली आहे. हा जो कोणी ज्योतिषी आहे या ज्योतिषाचं नाव अजूनपर्यंत समोर आलेलं नाहीये किंवा जी काही एक दोन नावं या सगळ्या चर्चेत आहेत त्या नावांवरती अजूनपर्यंत खूप जास्त शंका आहे, त्यामुळे ती नावं तर आपण राजरत्न घेणार नाही. मात्र या सगळ्या प्रकरणातला हा जो कोणी ज्योतिष आहे तोच ज्योतिष महायुतीच्या अनेक नेत्यांचा ज्योतिष आहे आणि या सगळ्या प्रकरणामधला सगळ्यात मोठा दावा तृप्ती देसाई यांनी आज असा केलेला आहे की या प्रकरणामध्ये हा जो कोणी ज्योतिष आहे या ज्योतिषाकडे जा आणि तुझं भविष्य बघून घे, हात दाखवून घे, अशा पद्धतीचा सल्ला हा चक्क दिंडोरी आश्रमाचे प्रमुख अण्णासाहेब मोरे यांनीच वाल्मिक कराडला दिला होता आणि अण्णासाहेब मोरे यांच्या सांगण्यानंतरच वाल्मिक कराड हा त्या ठिकाणी गेला आणि त्याचा हात दाखवला आणि पुढे जे काही प्रकरण झालं अशा पद्धतीचा दावा सुद्धा आज करण्यात आलाय.
आणि निश्चितपणे समृद्धी जर पाहिलं तर महायुतीतील अनेक मंत्री सुद्धा या ज्योतिषाकडे जातात, त्यांचं भविष्य बघतात असा सुद्धा दावा करण्यात आलाय.
नक्कीच या प्रकरणामध्ये असंही सांगितलं जात आहे की हा जो कोणी ज्योतिष आहे हा अगदी साधा सुद्धा ज्योतिष नाहीये, हाय प्रोफाईल ज्योतिष आहे, कारण अनेक मोठमोठ्या नेत्यांची उठबस या ज्योतिषाकडे असते. हस्तरेषा तज्ञ आहे, अर्थात हात बघून पुढचं तुमचं जे काही भविष्य आहे ते हा सगळा ज्योतिष सांगत असतो आणि या ज्योतिषावरती अनेकांना विश्वास आहे. खरं तर आपण पाहिलं तर दिंडोरीचे हे जे आश्रमाचे प्रमुख आहेत अण्णासाहेब मोरे, अर्थात गुरुमाऊली म्हणून ते प्रसिद्ध आहेत आणि या गुरुमाऊलींच्या चरणी अनेक नेते येत असतात. महायुतीचेच नाही तर महाविकास आघाडीचे अगदी सगळ्याच पक्षांचे अनेक भक्तगण त्यांचे संपूर्ण राज्यभरात आहेत, त्यामुळे त्यांच्या शब्दाला मोठा मान आहे आणि कदाचित त्या सगळ्याचंच कनेक्शन कुठेतरी या ज्योतिषाशी आहे. आणि जे जे नेते कुणीतरी दिंडोरीला जात असतील कदाचित ते दिंडोरी पासून जवळच असलेल्या शरणपूर रोड वरती असलेला हा जो कोणी ज्योतिष आहे त्याच्याकडे सुद्धा जातात, त्याच्याकडून आपला जे काही भविष्य आहे ते भविष्य पाहून घेतात, हात दाखवला जातो, त्याच्याकडून काही सल्ले सुद्धा घेतले जातात. अशा पद्धतीची अतिशय धक्कादायक माहिती या प्रकरणामध्ये समोर आली आहे. त्यामुळे नेमका हा ज्योतिषी कोण याची उत्सुकता आता सध्या राजरत्न अतिशय शिगेला पोहोचलेली पाहायला मिळते.
समृद्धी जर पाहिलं तर अशी माहिती येते की ह्या ज्योतिषाकडे माजी मुख्यमंत्री सुद्धा गेलेले आहेत. त्या ज्योतिषाकडे अहिल्यानगरमधील एक मोठे नेते जे की या आधी सुद्धा मंत्री होते, आता सुद्धा मंत्री आहेत, असे अहिल्यानगरमधील एक नेते सुद्धा गेल्याचा दावा केला जातोय. अनेक मंत्री म्हणजे विशेषतः पाहिलं तर कोकणामधील एक मंत्री त्यांच्याकडे सातत्याने जातात असा सुद्धा दावा करण्यात आलाय. आणि ह्या ज्योतिषाचं एक मंदिर सुद्धा बांधण्यात आलेलं आहे असा सुद्धा दावा केला जातोय. त्याचबरोबर त्या ज्योतिषाच्या मंदिराकडे जाण्यासाठी त्या ठिकाणी रोड नाहीये म्हणून दोन कोटी रुपयांची तरतूद सुद्धा करण्यात आली असा सुद्धा दावा एकंदरीत विश्वसनीय सूत्रांनी माहिती दिली आहे. त्यानुसार असा दावा केला चाललाय. परंतु हा ज्योतिषी कोण आहे जोपर्यंत खात्रीलायक वृत्त आमच्यापर्यंत येत नाही तोपर्यंत आम्ही प्रेक्षकांना सांगत सांगणार नाही आहोत, कारण आम्ही सुद्धा माहिती घेतोय की हा ज्योतिषी नेमका कोण आहे. खरं आपण पाहिलं तर संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये अनेक दावे प्रतिदावे केल्या जात आहेत. या प्रकरणामधला एक आरोपी असणारा कृष्णा आंधळे अद्यापही सापडत नाहीये. परंतु या प्रकरणामधला जो वाल्मिक कराड होता, नऊ डिसेंबरला घटना घडली, संतोष देशमुखांची हत्या झाली आणि त्यानंतर एकतीस डिसेंबरला वाल्मिक कराड पुण्यामध्ये शरण आला. या ज्योतिषांनी सांगितलं होतं का की वाल्मिक कराड तू पुण्यामध्ये एकतीस तारखेला शरण ये, त्याचबरोबर तू पुण्यामध्ये एकतीस तारखेला त्याचबरोबर दुपारी सव्वा बारा वाजता शरण ये, असं सुद्धा या ज्योतिषांनी सांगितलं होतं का, असे सुद्धा अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. समृद्धी,
नक्कीच राजरत्न, हे सगळेच प्रश्न उपस्थित होत आहेत, कारण अर्थात जर आपण जी काही आपल्याला प्राथमिक माहिती मिळते त्या माहितीच्या आधारावरती जर हा ज्योतिष इतक्या सगळ्या महायुतीच्या आणि अनेक नेत्यांचं भविष्य बघत असेल, ज्योतिष सांगत असेल, तर अर्थातच याच ज्योतिषाचं ऐकून अनेक नेते आपापल्या आयुष्यातले राजकीय निर्णय, सामाजिक, आर्थिक अनेक निर्णय जे आहेत ते घेत असणार आहेत आणि त्यामुळेच वाल्मिक कराड सुद्धा या प्रकरणामध्ये याच ज्योतिषाच्या सल्ल्याने काही गोष्टी त्यांनी केल्यात का हे पाहणं अतिशय महत्वाचं असणार आहे. कारण वाल्मिक कराडने एकतीस तारखेलाच सरेंडर व्हायचं, पुण्यातच सरेंडर व्हायचं. राजरत्न जर तो नाशिकमध्ये होता तर तो नाशिकमध्ये सुद्धा सरेंडर होऊ शकत होता, तिथल्या सीआयडीच्या ऑफिसमध्ये सुद्धा तो जाऊन सरेंडर झाला असता तरीही चाललं असतं. मात्र पुण्यातच सरेंडर व्हायचं, एकतीस तारखेलाच सरेंडर व्हायचं, एवढ्या एवढ्या वाजता सरेंडर व्हायचं, त्याच्याबरोबर कोण माणसं असतील, कुठली गाडी असेल, या संदर्भातल्या सगळ्याच गोष्टी कदाचित याच ज्योतिषाने वाल्मिक कराडला सांगितल्या होत्या का आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणेच या सगळ्या गोष्टी केल्या गेल्या का, हा एक खूप मोठा प्रश्न या सगळ्यामध्ये उपस्थित झालेला पाहायला मिळतोय. कारण हा जो कोणी ज्योतिष आहे हा ज्योतिष अनेक नेत्यांचं भविष्य बघतो, अनेक नेते त्याच्या शब्दाला अतिशय मान देतात, अतिशय विश्वास ठेवतात आणि त्याच्याच शब्दावर अनेक नेते जे आहेत ते आपापल्या आयुष्यातले जे काही निर्णय आहेत ते सुद्धा घेत असल्याची माहिती समोर आलेली आहे. त्यामुळेच या ज्योतिषाकडे जा असा सल्ला खुद्द अण्णासाहेब मोरे यांनी दिला होता आणि या सल्ल्याच्या नंतरच स्वतः वाल्मिक कराड त्या ठिकाणी गेला आणि त्यानंतर त्यांनी स्वतःचं आपलं जे काही भविष्य आहे ते पाहिलं. त्याच्यानंतर मात्र मधले दहा एक बारा दिवस तो नेमका कुठे होता या सगळ्याची माहिती अद्याप मिळालेली नाहीये. त्यामुळे कदाचित याच ज्योतिषाने सांगितल्या पद्धतीने तो कुठे लपला होता का किंवा तो त्यांच्याच कोणाच्या संगतीत होता का, हा सुद्धा एक खूप मोठा प्रश्न यामध्ये उपस्थित होतोय. मात्र राजरत्न, मला वाटतं की या प्रकरणातला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की जे अण्णासाहेब मोरे ज्यांच्यावर इतके मोठमोठे आरोप होत आहेत, तृप्ती देसाई वारंवार काही ना काही खुलासे घेऊन आपल्या समोर येताना पाहायला मिळतात, या अण्णासाहेब मोरेंची चौकशी अद्याप का झालेली नाहीये हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. हेच ते अण्णासाहेब मोरे आहेत ज्या अण्णासाहेब मोरेंनी पंधरा आणि सोळा डिसेंबरला वाल्मिक कराडला आश्रय दिल्याचा आरोप त्यांच्यावरती आहे. दुसरा आता हा आरोप होतोय की अण्णासाहेब मोरे यांच्या सांगण्यावरूनच वाल्मिक कराड हा त्या ठिकाणच्या ज्योतिषाकडे गेला होता, त्याचा त्यांनी हात दाखवला, त्याच्यानंतर जे काही भविष्य सांगितलं, त्यानंतर पुढच्या त्यांनी काही गोष्टी केल्या असतील, अशा पद्धतीचे इतके गंभीर आरोप होत असताना सुद्धा अण्णासाहेब मोरे अजूनही समोर येऊन काही बोलायला तयार नाहीयेत, अण्णासाहेब मोरेंची चौकशी होत नाहीये. हा या प्रकरणातला सगळ्यात गंभीर मुद्दा आहे असं मला वाटतंय.
समृद्धी, आपण पाहिलं की नऊ डिसेंबरला संतोष देशमुखांची अपहरण करून अत्यंत निर्घृणपणे हत्या झाली. त्यानंतर खंडणीचं प्रकरण समोर आलं. खंडणीच्या वादातून नंतर हत्येमध्ये त्या वादाचं रूपांतर झालं असं सांगण्यात येते. परंतु जर पाहिलं तर नऊ डिसेंबरला झालेली हत्या आणि एकतीस डिसेंबरला वाल्मिक कराड सीआयडीला शरण येतो. परंतु त्या काळामध्ये वाल्मिक कराडच्या संपर्कात जी लोक होती त्यांची सुद्धा सीआयडीनं जर पाहिलं तर चौकशी केल्याचं पाहायला मिळते समृद्धी. परंतु या प्रकरणामध्ये जो तृप्ती देसाई यांनी दावा केलेला आहे की पंधरा आणि सोळा डिसेंबरला वाल्मिक कराड दिंडोरीच्या आश्रमामध्ये शरण आलेला, दिंडोरीच्या आश्रमामध्ये आश्रयाला होता असा दावा तृप्ती देसाईंनी केलेला आहे. आता या प्रकरणामध्ये हे जे आश्रमाची लोक आहेत त्यांची काही चौकशी झालेली आहे का? आणि विशेष बाब म्हणजे हा जो ज्योतिषी आहे पंधरा आणि सोळाला वाल्मिक कराड दिंडोरीच्या आश्रमात आश्रय घेतलेला होता असं तृप्ती देसाई यांनी सांगितलेलं आहे. परंतु ज्यांनी वाल्मिक कराडने ज्या ज्योतिषाला हात दाखवलेला आहे त्या ज्योतिषाची सुद्धा चौकशी होऊ शकते का?
नक्कीच या ज्योतिषाची चौकशी होऊ शकते, व्हायलाच हवी. खरं तर या प्रकरणामधले अनेक खुलासे किंवा अनेक पुरावे जे आहेत ते समोर येणं अद्याप बाकी आहे. त्यामुळे हा नेमका ज्योतिषी कोण आहे, त्याचा नेमका आश्रम कुठे आहे किंवा तो कुठे बसतो, कुठे त्याची ही सगळी जी अपॉइंटमेंट घेऊन मग हात दाखवण्याचा जो सगळा कार्यक्रम आहे तो नेमका कुठे पार पडतो हे अद्यापपर्यंत तितकंच समोर आलेलं नाहीये किंवा याबद्दलचे ठोस पुरावे हाती आलेले नाहीयेत. त्यामुळेच कदाचित अजून या प्रकरणामधली पूर्ण चौकशी झालेली नाही किंवा या प्रकरणाची अद्याप इतक्या मोठ्या प्रमाणात चर्चा होताना सुद्धा दिसून येत नाहीये. मात्र लवकरच जसं या प्रकरणावरती सीआयडी असेल, एसआयटी असेल यांचा तपास जो आहे तो तपास चालू होईल आणि त्यानंतर हा ज्योतिष नेमका कोण, तो कुठे असतो, त्याने आतापर्यंत कुणाकुणाचं भविष्य पाहिलं, त्यानेच वाल्मिक कराडला काही गोष्टी करायला सांगितल्या होत्या का, हे सगळेच प्रश्न जे आहेत ते अतिशय चौकशीचे महत्त्वाचे मुद्दे असणार आहेत. मात्र राजरत्न, मला असं वाटतं की वाल्मिक कराड जर आपण पाहिलं तर जेव्हापासून तो फरार होता त्याने अनेक देवदर्शन केली, अनेक आध्यात्मिक ठिकाणी तो गेला आणि त्यानंतर तो या ज्योतिषाकडे गेला. अर्थातच आपण जे पहिल्यापासून म्हणतोय की सो चूहे खाकर बिल्ली हज को चली अशी जी म्हण आहे या म्हणेनुसार सगळं वाल्मिक कराड वागत असल्याचं पाहायला मिळतंय.
हम्म
त्यामुळेच वाल्मिक कराडचं हे देवदर्शनाला जाणं, तिथून ज्योतिषाकडे जाणं, अर्थातच वाल्मिक कराड हा अतिशय आपण श्रद्धाळू ज्याला म्हणतो त्या पद्धतीचा व्यक्ती आहे आणि त्यामुळेच त्याचा जसा देवावरती विश्वास आहे तसाच ज्योतिषावर, भविष्यावर सुद्धा विश्वास असू असू शकतो आणि त्यामुळेच खरं तर त्याने या ज्योतिषाकडून हात पाहिला आणि मग त्यांनी सांगितल्याप्रमाणे काही गोष्टी त्यांनी केल्या का हे पाहणं खूप महत्वाचं असणार आहे. त्याचबरोबर हा जर ज्योतिषी महायुतीच्या इतक्या सगळ्या नेत्यांचा ज्योतिषी आहे याचाच अर्थ तो अतिशय प्रसिद्ध आहे, त्याला शोधणं अतिशय सोपं आहे, त्याला शोधणं अजिबात अवघड नाहीये, त्याच्यापर्यंत पोहोचणं अवघड नाहीये, त्याच्याकडून माहिती काढून घेणं सुद्धा अवघड नाहीये. इतका मोठा जर ज्योतिषी असेल तर अर्थातच या ज्योतिषीचे जे काही सीडी सीडीआर असतील ते सुद्धा अवेलेबल असतील, त्याचे कॉल रेकॉर्डिंग्स असतील, कॉल डिटेल्स असतील, कदाचित सीसीटीव्ही फुटेज सुद्धा असू शकतात. हे सगळंच आता पोलिसांनी लवकरात लवकर हस्तगत करून या ज्योतिषाचा या सगळ्या प्रकरणामध्ये किती सहभाग आहे किंवा त्याने त्याला काही सल्ले दिले होते का हे सुद्धा पाहणं महत्वाचं आहे. तर दुसरीकडे या सगळ्या प्रकरणात सग-, सगळ्यात महत्वाचं म्हणजे अण्णासाहेब मोरे आणि त्यांचे कुटुंबीय यांची चौकशी पार पडणं मात्र अतिशय महत्वाचं आहे. कारण जर राजरत्न आपण पाहिलं, ज्यावेळी तृप्ती देसाई यांनी पहिल्यांदा हा सगळा जो आरोप केला होता की पंधरा सोळा डिसेंबरला वाल्मिक कराड हा दिंडोरीच्या आश्रमात थांबला होता, तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा आश्रमाकडून जे, अ, जी प्रतिक्रिया आली होती, जी भूमिका देण्यात आलेली होती, त्यानुसार त्यांनी सांगितलं होतं की वाल्मिक कराड आश्रमात आलाच नाही. मात्र जेव्हा हे प्रकरण लावून धरण्यात आलं, यावरती, अ, वेगवेगळ्या चॅनल्सनी बातम्या प्रसारित केल्या, त्यानंतर मात्र ते असे म्हटले की सप्ताह चालू होता, हरिनाम सप्ताहामध्ये कदाचित गर्दीत तो आलाही असेल, आम्हाला माहित नाही.
हम्म
तर अशा पद्धतीने मग आधीचं त्यांचं स्टेटमेंट होतं की नव्हता आला, नंतर ते म्हणले कदाचित आला असेल. तर याच पद्धतीने आपण बघतोय की त्यांची स्टेटमेंट्स बदलतायत, म्हणजे ते कुठेतरी ही गोष्ट कबूल करायची पण आहे आणि करायची पण नाहीये अशा पद्धतीत कुठेतरी संभ्रमावस्थेत असलेले पाहायला मिळतात. त्यामुळेच खरं तर या सगळ्या प्रकरणामध्ये अण्णासाहेब मोरे आणि त्यांच्या कुटुंबियांची चौकशी करा अशी मागणी सातत्याने होत आहे. तृप्ती देसाईंनी हे प्रकरण लावून धरलेलं आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये सीआयडी अद्यापही मोरे कुटुंबियांची चौकशी का करत नाही हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
निश्चितपणे समृद्धी, वाल्मिक कराडने ज्या ज्योतिषाला हात दाखवला तोच ज्योतिषी महायुतीतील नेत्यांचा सुद्धा गुरु असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. या प्रकरणामध्ये आता पुढे काय तपास होतो, हा ज्योतिषी नेमका कोण आहे याची माहिती कधी पुढे येते हे सगळंच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि या प्रत्येक घटनेचे अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. यासाठीच पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.